सर्व शेतकऱ्यांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे वेगवेगळ्या बाजार समितीचे कापूस बाजार भाव. तर आपल्या हाती आलेले कापूस बाजार भाव आपण लगेच जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वात आधी भेटेल. तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या पहिल्या बाजार समितीचे भाव बघून घेऊया, काय भाव राहिला कापसाला. आपली पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. येथे सात हजार पंचवीस रुपये हायब्रिड कापसाला भाव भेटला. कापूस मध्यम देऊळगाव राजा येथे सहा हजार सहाशे, मानवत येथे सात हजार एकशे पन्नास आणि जिंतूर येथे सात हजार पंच्याऐंशी आणि बीड येथे मध्यम धाग्याच्या कापसाला सात हजार एकशे तीस रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे आपली पाथर्डी येथे सहा हजार नऊशे पन्नास रुपयाचा हायेस्ट भाव भेटला कापसाला, नंबर वन जातीचा. पुढची बाजार समिती आहे आपली फुल फुलगाव येथे मध्यम स्टेपल सहा हजार पाचशे पंचावन्न, आठ हजार साठ रुपयाचा किल्ले धारोळ येथे भाव भेटला आहे कापसाला. सिंधी सेलू येथे सात हजार दोनशे पन्नास रुपये. भिवापूर येथे लांब स्टेपल सहा हजार नऊशे रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. काटोळ येथे सहा हजार नऊशे रुपयाचा कापसाला भाव भेटताना दिसत आहे. वरोरा येथे सात हजार एकशे पंचवीस रुपयाचा भाव भेटला कापसाला. उमरेड येथे सहा हजार आठशे सत्तर रुपयाचा भाव भेटला. अकोला येथे आठ हजार साठ रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसत आहे. अकोला दुसरी लोकल कापसाला सात हजार सातशे अडतीस रुपये. वडवणी येथे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आणि समुद्रपूर येथे आठ हजार एकशे दहा रुपये. भद्रावती येथे आठ हजार पंच्याऐंशी रुपये आणि यवतमाळ येथे सहा हजार आठशे रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.